नमस्कार मित्र हो, मी vishal_maske आज पुन्हा एकदा एक नवीन कविता घेऊन तुमच्या समोर आलेलो आहे. आजची ही कविता ही मुद्दामहून एक अपूर्ण कविता आहे, जी पूर्ण करायची ती तुम्हाला तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून. कवितेचं नाव आहे अहो पाटील. अहो पाटील ऐका जरा, अहो पाटील ऐका जरा, आम्हाला पण बोलायचंय. अहो पाटील ऐका जरा, आम्हाला पण बोलायचंय. आमचं मन आमच्या भावना तुमच्यापर्यंत कळवायचंय. आमचं मन आमच्या भावना तुमच्यापर्यंत कळवायचंय. कित्येक खुटे किडून गेले, तुम्ही मात्र प्युअर खैर आहेत. कित्येक खुटे किडून गेले, तुम्ही मात्र प्युअर खैर आहेत. तुमचं मन साफ कळतं, सरकारशी ना तुमचे वैर आहेत. तुमचं मन साफ कळतं, सरकारशी ना तुमचे वैर आहेत. सरकारची शेंडी धरून तुम्ही सरकार गरगर फिरवू शकता. सरकारची शेंडी धरून तुम्ही सरकार गरगर फिरवू शकता. पडद्यामागच्या मुजोराचीही मुजोरी तुम्ही जिरवू शकता. पडद्यामागच्या मुजोराचीही मुजोरी तुम्ही जिरवू शकता. म्हणूनच पाटील उठा आता, म्हणूनच पाटील उठा आता, तुमच्या या जनतेला धीर द्या. म्हणूनच पाटील उठा आता, तुमच्या या जनतेला धीर द्या. निवडणुकीच्या माध्यमातून सरकारच्या हातावर खीर द्या. निवडणुकीच्या माध्यमातून सरकारच्या हातावर खीर द्या. लढून लढून लढणारेच इथे कायम संपले आहेत. लढून लढून लढणारेच इथे कायम संपले आहेत. कित्येक नेतृत्व स्वार्थापोटी सत्तेच्या गुलामीत जुंपले आहेत. कित्येक नेतृत्व स्वार्थापोटी सत्तेच्या गुलामीत जुंपले आहेत. पण पाटील तुमचं मन जनतेनं पुरतं हेरलं आहे. पण पाटील तुमचं मन जनतेनं पुरतं हेरलं आहे. म्हणूनच त्यांच्या मनावरती jarange_patil कोरलं आहे. म्हणूनच त्यांच्या मनावरती jarange_patil कोरलं आहे. असा निस्वार्थी खंबीर नेता समाजाचं वाढतं बळ आहे. असा निस्वार्थी खंबीर नेता समाजाचं वाढतं बळ आहे. म्हणूनच तर सरकारच्या पोटात भलती कळ आहे. म्हणूनच तर सरकारच्या पोटात भलती कळ आहे. तुमचा एक एक योद्धा म्हणजे अहो पाठबळ दिसतंय वाघाचं. तुमचा एक एक योद्धा म्हणजे अहो पाठबळ दिसतंय वाघाचं. तुमच्या पुढच्या पावलावर आज लक्ष लागलंय जगाचं. तुमच्या पुढच्या पावलावर आज लक्ष लागलंय जगाचं. शांततेत आंदोलन असूनही सरकारला घाम फुटतो आहे. शांततेत आंदोलन असूनही सरकारला घाम फुटतो आहे. म्हणूनच तर jarange_patil आमच्या मनाला पटतो आहे. म्हणूनच तर jarange_patil आमच्या मनाला पटतो आहे. समाजाच्या हितासाठीच आता हम आंदोलन करेंगे. समाजाच्या हितासाठीच आता हम आंदोलन करेंगे. लढेंगे जीतेंगे हम सब, लढेंगे जीतेंगे हम सब.
तर मित्र हो, ही शेवटची ओळ तुम्हाला तुमच्या कमेंट्सच्या माध्यमातून पूर्ण करायची आहे. हम सब. धन्यवाद.